प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी भाग सव्वीस. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कहाणी ऐकण्यापूर्वी आपण जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. सावक्का अस्वस्थपणे आत बाहेर करत होत्या. आदल्या दिवशी त्यांच्या सावत्र मुलीच्या अनुपमाच्या घरून आलेल्या तारेमुळे या घराची शांतता ढवळली होती. कारण नेमकं समजलं नसलं तरी तो अपशकून असल्याचं सावकांना जाणवलं होतं. संध्याकाळी ऊन उतरत असताना शामण्णा असल्याचं दिसलं. पाठोपाठ अनुपमाही दिसली. दमून भागून दाराच्या ओसरीतच शामण्णांनी बसकन मारली. त्यांनी दीर्घ सुस्कारा सोडला. अनुपमा काही न बोलता आत गेली. अनुला का पाठवलीये माहेरी? ना कुठला सण ना काय? त्यांनी विचारलं. शामण्णा काही बोलले नाहीत. ते भिंतीला टेकून बसले. तुमचा चेहरा एवढा का उतरलाय? काय झालं? ही बया सासरी भांडली बिंडली की काय? यावरही शामण्णा बोलले नाहीत. मी म्हणते झालं तरी काय तुम्हाला? भूक लागली, आधी स्वयंपाकाचं काहीतरी बघ बघू, नुसत्या चौकशा करू नकोस. सकाळपासनं तोंडात पाण्याचा थेंब नाही. अय्यो, असले कसले हे पाहुणे जळले मेले. पहिल्यांदा श्रीमंत पाहुण्यांकडे गेलात तर जेवणाचं राहू द्या, पाणीही दिलं नाही. आमच्या वसुधाच्या घरचे पाहुणे बघा कसे व्यवहारी आहेत. नुसता श्रीमंतीचा फुकट डौल काय कामाचा. शामण्णा संतापले. प्रवासाची दमणूक, पोटात भुकेचा डोंब उसळलाय, मन आधीच दुःखाने आणि अपमानाने विद्ध झालंय, त्यात ही बायको टोमणी मारते. बंद कर तुझं पुराण, आम्ही इथं मारायला लागलोय. तू पाहुण्यांची तुलना करत बस. आधी भाताला ठेव, पुढचं सगळं नंतर सांगतो मी. काही झालं तरी मनात दुःख कुणापुढे तरी मांडणं भाग होतं. शामण्णांना ते शक्य होतं, पण अनुपमा ती काही न बोलता गप्प होती. सावकांनाही जाणवलं काहीतरी हिचीच भानगड आहे. रात्रीचं जेवण झाल्यावर शामण्णांनी जे घडलं ते सगळं सावकांना सांगितलं. सावकांना मुलींच्या तुलनेत आपल्या मुलीचा स्वार्थ असला तरी अनुपमा खोटारडी नाही याविषयी त्यांची खात्री होती. त्यांचं अनुपमेवर कधीच प्रेम नव्हतं. एखाद्या परक्या अनाथ मुलीविषयी त्यांच्या मनात अनुकंपा वाटला तरी आपल्या या सावत्र मुलीविषयी त्यांची भावना करकरीत होती. आपल्या आधी आपल्या पतीच्या प्रेमाची सर्वाधिकारी असलेल्या आणि अनुपमेच्या रूपानं आपली कायमची आठवण ठेवून गेलेल्या सवतीचं अस्तित्व सतत दाखवणारी ही मुलगी कितीही गुणवती असली तरी सावक्का तिच्यावर प्रेम करील. पण अनुपमाला लग्नाआधी कोड नव्हतं हे सावक्कालाही ठाऊक होतं. लग्नानंतर नजरेआड झालेली सवतीची मुलगी आता पुन्हा परितक्त्या होऊन माहेरी आलेली आहे. सावकांचा संताप सावकांना संताप आला. आधीच गरिबी, त्यात मुलीच्या लग्नाची चिंता. अशा वेळी सावत्र मुलगी घरी आली म्हटल्यावर आगीत आणखी तेल ओतल्यासारखं झालं होतं. पण तुम्ही तिला इथं का घेऊन आलात? त्यांना सांगायचं तुम्ही जाणे आणि तुमची सून जाणे, हवा तेवढा पैसा आहे ना, तिथंच ठेवून हवं तेवढं औषध पाणी करा म्हणावं, नाहीतर तुमच्या घरात तिला जशी ठेवायची तशी ठेवा म्हणावं.
एकदा मुलगी दिली म्हणजे ती आमच्या कुळाबाहेर गेली. असं का बोलतेस? तुझ्या मुलीवरच अशी पाळी आली असती तर? काहीतरी अभद्र बोलू नका. अगं घेऊन जा, डाग कमी झाल्यावर घेऊन या म्हणून सांगितलंय ना. प्रयत्न करूया. प्रयत्न करायचं आपल्या हातात आहे. यश देणं न देणं भगवंताच्या हातात. तसं नव्ह, आता लोकांचे तोंड कसं बंद करायचं हा खरा प्रश्न आहे. मध्येच कशी ही माहेरी आली म्हणून लोक विचारायला लागले तर काय उत्तर देऊ? उगाच लोकांच्या मनात संशय. नंतर सुधाच्या सासरी ही बातमी समजली तर आनंदराव कधी येणार तेही निश्चित नाही. खरंय तुझं, तो विचार करायचाच. मीही लिहितो आनंदरावांना, अनुपमालाही लिहू दे. तेच यातून काहीतरी मार्ग काढतील. त्यांनाही त्यांच्या बायकोच्या भविष्याविषयी काळजी असेलच ना. अनुपमाला सारं बोलणं ऐकू येत होतं. तिच्याही मनात आनंदचे केवळ आनंदचेच विचार घोळत होते. पाहूयात अनुपमा सगळं खरं खरं आनंदला पत्रात लिहिल का. तोपर्यंत नमस्ते.